पॉलिटिकल ड्रामा, मग ती एखादी वेबसिरीज असो किंवा एखादी फिल्म, त्यामध्ये एक विषय नेहमीच येतो, तो म्हणजे सेलिब्रिटींच्या एलिट पार्टीज. खरं तर आपल्या मुंबईतल्या एलिट क्लासमध्ये अशा पार्टीज नेहमीच होत असतात. त्यातल्या काही पार्टीचं आमंत्रण हा नेहमीचा मानाचा विषय समजला जातो. त्या पार्टीत कोणाला आमंत्रण मिळालं, इथपासून ते कोण कोण त्या पार्टीत आले होते आणि कसे आले होते हा पेज थ्री गॉसिपचा विषय होतो. अशीच एक इफ्तार पार्टी ज्यात मुंबईतले सगळे सुपरस्टार सेलिब्रिटी आणि एलिट लोक झाडून हजेरी लावतात, ती म्हणजे काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी यांची इफ्तार पार्टी. काही दिवसांपासून बाबा सिद्दीकी हे नाव राजकीय चर्चांमध्ये आलंय, ते त्यांच्या अजित पवार गटातील प्रवेशामुळे. पण नेमके कोण आहेत बाबा सिद्दीकी आणि अजित पवार गटाला ते एवढे महत्त्वाचे का आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईतला वांद्रे परिसर, एका बाजूला राजकारणाचा तर दुसऱ्या बाजूला एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचं पॉवर हाऊस. याच परिसरात बाबा सिद्दीकी यांच्या वडिलांचं घड्याळाचं दुकान होतं. सुरुवातीला बाबा सिद्दीकी सुद्धा या दुकानात घड्याळ विकायचे असं म्हणतात, पण कॉलेजमध्ये असताना बाबा सिद्दीकी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या संपर्कात आले आणि त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांनी युथ काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मुंबई प्रदेश युथ काँग्रेसचे सेक्रेटरी झाले. त्यानंतर अवघ्या चार वर्षात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले. या सगळ्या वाटचालीत बाबांना एक गॉडफादर लाभले, बॉलिवूड इंडस्ट्रीतले सुपरस्टार आणि मुंबईतील मातब्बर राजकारणी सुनील दत्त. एका बाजूला असे गॉडफादर तर दुसऱ्या बाजूला बांद्रा परिसराचं एंटरटेनमेंट इंडस्ट्रीतलं स्थान. यामुळे बाबा सिद्दीकी यांचे बॉलिवूडशी असणारे जिव्हाळ्याचे संबंध जगजाहीर आहेत. दोन हजार नऊ साली बाबा सिद्दीकी यांच्या प्रचारात बॉलिवूडचा भाईजान सलमान खान रॅलीमधल्या ट्रकवर बाबांच्या शेजारी उभा होता. तर दोन हजार चौदा साली बाबा सिद्दीकी यांच्या इफ्तार पार्टीत बॉलिवूडचा किंग शाहरुख खान आणि भाईजान सलमान खान यांच्यामधलं काही वर्षांचं हार्डवेअर बाबा सिद्दीकी यांनीच मिटवलं होतं. बाबा सिद्दीकी यांच्या बॉलिवूडशी असणाऱ्या संबंधाचे अनेक किस्से सांगता येतात. एकोणीसशे नव्याण्णव साली बाबा सिद्दीकी वांद्रे विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ अशा सलग तीन टर्ममध्ये बाबा सिद्दीकी हेच या परिसरातील आमदार होते. विशेष म्हणजे दोन हजार आठ साली वांद्रे विधानसभा मतदारसंघाची वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम अशा दोन मतदारसंघात विभागणी झाली होती. पण तरीही दोन हजार नऊ साली बाबा सिद्दीकींचं या विभागात वर्चस्व दिसून आलं. या मधल्या काळात दोन हजार ते दोन हजार चार साली आघाडी सरकारने म्हाडाचे चेअरमन म्हणून बाबा सिद्दीकी यांची नियुक्ती केली होती. तसेच त्यांनी विविध खात्यांचे राज्यमंत्री म्हणून देखील काम पाहिलंय. बांद्रा, खार रोड आणि सांताक्रूज अशा तीन स्टेशनचा हा परिसर. इथे अगदी झोपडपट्टी ते एलिट सोसायटीज अशा सगळ्या प्रकारची वस्ती बघायला मिळते. या परिसराला बांद्रा क्रूज असं एक युनिक नाव देणारे बाबा सिद्दीकी मास लीडर म्हणून नावारूपाला आले. हा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. या मुस्लिम समाजाचा आणि पर्यायाने अल्पसंख्याकाचा चेहरा म्हणून बाबा सिद्दीकी यांच्याकडे पाहिलं जातं.
पुढे दोन हजार चौदा साली मोदी लाटेत बाबा सिद्दीकी यांनाही हादरा बसला आणि ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी वांद्रे पश्चिम मतदारसंघात आपला दबदबा निर्माण केला. त्यानंतर बाबा सिद्दीकी काँग्रेस पक्ष संघटनेच्या कामात सक्रिय झाले. खरं तर काही दिवसांपासूनच बाबा सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं. त्यानंतर दोनच दिवसात बाबा सिद्दीकी यांनी अठ्ठेचाळीस वर्षांपासूनची काँग्रेसमधली वाटचाल थांबवत असल्याचं ट्विट केलं. काँग्रेसला धक्का आणि अजित पवार गटातील प्रवेशाच्या चर्चांना बळ देणारी बातमी आहे असं म्हटलं जातंय. वांद्रे परिसरातील राजकारणाला या बातमीमुळे एका अर्थाने कलाटणी मिळाली आहे. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत बाबा सिद्दीकी यांचे सुपुत्र zeeshan siddiqui यांनी वांद्रे पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवली. खरं तर उद्धव ठाकरे यांचे मातोश्री निवासस्थान असणारा कलानगर परिसर देखील याच मतदारसंघात येतो. त्यामुळे या भागात आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. पण दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत माजी आमदार बाळा सावंत यांच्या पत्नी आणि शिवसेनेच्या तत्कालीन आमदार तृप्ती बाळा सावंत यांना तिकीट नाकारलं गेलं आणि तत्कालीन शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर यांना तिकीट दिलं गेलं. त्यानंतर तृप्ती बाळा सावंत यांनी अपक्ष निवडणूक लढवली. साहजिकच शिवसेनेचे दोन गट पडले आणि zeeshan siddiqui पाच हजार सातशे नव्वद मतांनी विजयी झाले. पण आता परिस्थिती बदलली आहे. तृप्ती बाळा सावंत यांनी आशिष शेलार यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. तर वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे आग्रही असून ॲडव्होकेट अनिल परब या मतदारसंघात मोर्चेबांधणी करत आहेत. या पार्श्वभूमीवर बाबा सिद्दीकी यांचा हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. काही दिवसांपूर्वी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील मिलिंद देवरा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यावेळी त्यांच्याबाबत बोलताना अनेक ठिकाणी सीईओ पॉलिटिशियन असा उल्लेख केला गेला. बाबा सिद्दीकी सुद्धा असेच व्हाईट कॉलर पॉलिटिशियन आहेत. राजकीय क्षेत्रात कुठल्याही पक्षासाठी जसे उद्योजकांसोबत असणारे संबंध महत्त्वाचे असतात, तसेच एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचे असणारे संबंध सुद्धा महत्त्वाचे असतात. केंद्रात भाजप सत्तेत असल्याने अनेक सुपरस्टार भाजपाशी जुळवून घेतात. एकनाथ शिंदे यांनी युवा सेनेतील राहुल कनाल यांच्या प्रवेशातून बॉलिवूडशी संबंध जोडण्याचं राजकारण साधलं आहे. पण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार गटाला हे राजकीय समीकरण बांधावं लागणार होतं. यावरच उत्तर म्हणजे बाबा सिद्दीकी यांचा पक्षप्रवेश हे आहे. नवाब मलिक यांच्या पक्षप्रवेशानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासह मित्रपक्षातील बड्या नेत्यांची नाराजी अजित पवार गटाने ओढून घेतली होती. त्यामुळे अजित पवार गटाकडे अल्पसंख्याकांचा चेहरा नव्हता. बाबा सिद्दीकी यांच्या प्रवेशाने ही उणीव भरून निघाली. थोडक्यात सांगायचं झालं तर बॉलिवूडशी असणारे संबंध, मास लीडर अशी इमेज आणि अल्पसंख्याकांमध्ये असणारा दबदबा हे बाबा सिद्दीकी यांचे राजकीय गुणधर्म अजित पवार गटासाठी महत्त्वाचे ठरतील. तर महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर सक्रिय राजकारणातील कमी होत गेलेलं वर्चस्व पुन्हा वाढवण्याची संधी बाबा सिद्दीकी यांना या पक्षप्रवेशातून मिळाली. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.